बदलापूर गाव येथील चिंचेश्वरी पाडा शंकर मंदिरात चोरट्याने दानपेटी फोडून सुमारे पाच हजार रुपये रक्कम लंपास केली असल्याचा प्रकार समोर आला आहे. बदलापूर गाव चिंचेश्वरी पाडा या ठिकाणी शिवशंकराचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिरात अनेक भाविक रोजच्या रोज दर्शनासाठी येऊन दानपेटीत यथाशक्ती पैशाच्या स्वरूपात दान टाकत असतात. काल रात्रीच्या सुमारास चोरट्याने प्रथम सीसीटीव्हीची वायर तोडून मंदिरात प्रवेश केला आणि त्यानंतर दानपेटी फोडून सुमारे पाच हजारपेक्षा जास्त रक्कम चोरी करून नेली असल्याची माहिती मंदिराच्या विश्वस्तांनी दिली. याबाबत बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या चोरट्याचा शोध घेत आहेत.
काल अ, दुपारी आई मंदिरामध्ये बाजारामध्ये गेली होती साडेदहा वाजता, तर ती अकरा वाजता आली ना मग घरी काम करायसाठी गेली. साडे अकराला जेव्हा मंदिरामध्ये बघायला आली, ती कापूर लावायचा होता, कैची घ्यायला आली, तर तेव्हा बघितलं तर दानपेटीचा लॉक तोडलेला होता. लॉक तिकडं ठेवून पैसे सगळे चोरट्यांनी पळून नेले होते. तेव्हा आमच्या समजण्यात आला काल सकाळी झाला अकरा वाजता. आणि तो जो चोर आला तो पूर्णपणे सगळा त्याला माहिती आहे, कॅमेरे विमेरे लावलेले आहेत, तो सगळा अंग लपूनच आलेला तोंड
पोलीस स्टेशनला तक्रार केली.
पोलीस स्टेशनला तक्रार केली आम्ही, साहेबांनी पण त्यांनी शोध चालू केला आहे.
ब- दुपारी जर अकरा वाजताच मी इकडं आले ना मंदिरामध्ये, त्याच टायमामध्ये घटना घडलेली मी ब बघितली. पण तो मनुष्य मला बघा करायला काय भेटला नाही. मी बाजारातून आले आणि तो कापूर घेऊन शिनी इथंच आली, कैची घ्यायला गेलो लो तर लॉक तिथं पडला, दानपेटी खुल्ली आहे. दानपेटीतून सगळं पैसे बिशे काढून घेतले. मग तो बोल, मग आता मी आतीस जाऊन सांगतो करा आपल्या पेटीतून चोरी झाली बोलून. कधी चोरी झालेली नाही, नाही पहिल्यांदाच चोरी होते. बोलू तू आताच्या आता चल पहिले दानपेटी शोध करायला. का मग तो पण तिकडून आला लगेच तशी न मग बघतो तर डायरेक्टच पैसे काढूनच नेले. आता सहा हजाराचे पुरेच पैसे असणार. शिवरात्रीमध्ये जे शिवरात्रीचं पैसे काढलं तर त्यातलं पण अर्ध त्या दानपेटीत होतं. आणि रोजची पब्लिक भरपूर असते.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.